तो डोकं वरती करतोय.
बघतोय तुमच्याकडं.
त्यांना सांगितलं पाहिजे. हा थांबा.
हे बघा. ओ my God.
हम्म, कारण चावेल कोणाला.
अय, साप आहे इथं, साप नाग आहे. हो, इथं हळूहळू ये. इथं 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 लाकूड लाकूड आहे ना हे झाडाच्या इथं.
बांबूला.
बांबूच्या इथं, बांबूच्या इथं आहे, बांबूच्या इथं. या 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 इथल्या या झाडाच्या इथं. इकडे या, इकडे टायरच्या इकडे ये.
तिकडे तिकडच पळालं.
हा, आयला ते गेलं सांगाय. साप आहे तो, साप.
एवढा एवढा
नाग नाहीये.
नाग नाही तो.
डेंजर आहे.
नाग नाहीये, साप आहे.
त्याचं
अ इथं इथं
डिझाईन वगैरे.
डिझाईन साप आहे तो.
हा ना, स्केचिंग साठी.
प्लास्टिकचं वगैरे आहे काय?
हलतोय.
हा ना, स्केचिंग साठी
जीभ बाहेर काढतोय, बघितलं का?
तोंडात हा, त्याने जीभ बाहेर काढली ना, मग मला कळलं जिवंत आहे. हे बघ कसं. ओ my God.
ठीक आहे बा.